तुम्हाला सांगतो, पण तिथं मी 70% मतदान अंतरवली सराटीत मी घेतोय आणि माझे विरोधक तिथं 30% घेतात. 7 दिवस माझ्या मतदारसंघात फिरत होते ते. विशेष तुम्हाला
पण एकूण जे आता शरद पवारांना बारामतीत थोपवून ठेवण्यात भाजपची खेळी यशस्वी ठरली, ते जर बाहेर पडले असते तर परिणाम नसता झाला.
एक लक्षात ठेवा, असं काही नाही. पवारसाहेब आदरणीय मोठे नेते आहेत, पण आता ते काही नाही, कुणाला कुठं खेळून ठेवायचं. माझ्या वेळेस असंच म्हणत होते, मुंडे साहेबांनी काय केलं, महादेव जानकरला बारामती टाकून त्यांना खेळून ठेवलं. मला जर बारामती शहरानं थोडं प्रेम केलं असतं ना, तर त्यावेळेसच मी त्यांचा हे करत होतो, पराभव झाला. आणि मला वेळ कमी मिळाली होती, माझं चिन्हसुद्धा लोकात गेलं नव्हतं.
तर चिन्हाचा विषय होता तर तुम्हाला कमळावर लढण्याचा आग्रह नाही झाला का?
नाही नाही, मला कमळावर, हातावर, बाणावर कधीच लढायचं नाही. मेलो तरी चालेल, मी पक्ष काढलेला आहे, त्याचा माझ्याच पक्षावर आमदार खासदार व्हायचा आहे.
राज ठाकरे.
हां, मी असलं नाही, राज ठाकरे नाही, मी मी कधीच राज ठाकरे नाही.
नाही, त्यांच्यासारखं.
माझं ठरलेलं आहे, माझ्याच पक्षातून मी आमदार खासदार होईल. मी आता आमदार आहे, माझ्या पक्षातून आहे. माझा आमदार 4 निवडून आणले माझ्या पक्षात आले. अलायन्स कुणाशीही करीन ना. दुसरं मला म्हणत होता मुंडे साहेब आणि गडकरी, गडकरी साहेब इथं बसले होते, मुंडे साहेब, ते दोघांनी 2 चापटी मारले होते मला की तू काय कर, कमळ घेऊन निवड. बिलकुल नाही म्हणलं, पडलो तरी चालेल, मला नाही पाहिजे. आणि आज मी तुम्हाला सांगतोय, मी दिल्लीला जाईन ती माझ्या चिन्हावर जाईन, माझ्या शक्य
नाही, त्याचा तोटा शेजारी विचारा ना त्यांना, ते जर कमळावर लढले असते तर निवडून आले असते.
नाही. पण माझी मग तिला विनंती आहे की ती फार चांगलं केलं तिने, नाही म्हणजे काय ते आमदार
आमचे आमदार झाले असते.
अस्तित्व टिकवलं त्यांनी स्वतःच स्वतःच.
अस्तित्व टिकवलं काय? बाबासाहेब आंबेडकरला नेहरूंनी सांगितलं होतं, तुम्ही काय करा, तुम्हाला मी राष्ट्रपती करतो, तुम्ही ते शेड्यूल कास्ट फेडरेशनचं बंद करा. ते म्हणले माझं झोपडं आहे ते हलवू नका, म्हणले तुमच्यावर मी मैत्री करेन. म्हणून बाबासाहेबाचे आज अमेरिका रशियाला देखील पुतळा आहेत. दुसऱ्याच्या महालात जाऊन, मोठ्या महालात जाऊन तिथं गुलाम होण्यापेक्षा स्वतःच्या झोपडीत मालक राहणं हे कधी चांगलं आहे, हे मला चांगलं समजलेलं आहे. म्हणून युती कुणाशी होईल, म्हणून माझी माझी आयडिओलॉजी फुलेवादाची घेऊन मी यांच्याशी दोस्ती केली. गोपीनाथ मुंडेंशी माझं पहिली सभा झाली. मुंडे साहेबांनी मला पहिलं अलायन्समध्ये BJPत युती केली आणि तिथून आम्ही आलो. देवेंद्र फडणवीसशी माझं संबंध चांगला आला, म्हणजे आता या माध्यमातून मोदी साहेबांशी माझा संबंध चांगला आहे. म्हणजे ह्या सर्कलमध्ये आल्यामुळं त्यांच्याशी युतीत आहे. आणि काल मोदी साहेबांनी आणि अमित शहानी डायरेक्ट सांगितले, एकनाथ शिंदे, अजितदादा, देवेंद्र, वो महादेवजी नहीं सुनेगा उसके सिंबॉल पर लढने दो. हे वाक्य कोणाचं आहे? माझं नाही, अमित शहा आणि मोदींनी सांगितलं. म्हणलं सॉरी नाही, म्हणलं आम्ही आमच्या सिम्बॉलवर असेल तर द्या, नाही तर देऊ नका, आम्ही साऱ्या जागावर. त्यामुळं मला माझाच पक्ष मोठा करायचा आहे.
तर एक प्रश्न, घटक पक्षाची ही जी युती आहे ही विधानसभेत कायम राहील का?
आता एक लक्षात ठेवायचं, जिसकी आपल्या चौकात आपल्या औकात, त्या त्या पक्षाचे किती नगरसेवक आहेत त्या त्या पक्षाचं. मी म्हणायचो इथं आता इथं जास्त भाजप आणि शिवसेना आहे, स्ट्रॉंग आहे, मग त्यांच्यानंतर राष्ट्रवादी स्ट्रॉंग आहे, नंतर काहीतरी RPI strong आहे, नंतर मनसे असेल, नंतर आमचे आहे. मीच म्हणायचं 40 जागा देतं, हे सगळं शोभतंय का? आमच्या तालुका अध्यक्षांनी शहर अध्यक्षांनी झक मारावी आणि चांगलं वार्डावार्डात चांगली माणसं करावी. ती नुसतं आपलं दुसऱ्या जीवावर नगरसेवक व्हायचं म्हणून भरत मानव उड्या नाही मारायच्या.
हा, आपल्या चौकात आपल्या औकात पक्षाने वाढवली पाहिजे आपल्या पक्षानं, तर त्याचा उपयोग. आता भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना स्ट्रॉंग असताना तिथं RPI आणि रासपाला लई भाव खाऊ नाही, आपली ताकद वाढवली पाहिजे आणि मग म्हणता येईल की बाबा आम्हाला जागा द्या तेवढ्या. आपण आपली जागा वाढवली पाहिजे, नंतर उगाच आपलं त्यांच्यावर आहे म्हणून गाड्याच्या बरोबर जत्रा चालली असं असं नाही पाहिजे. युती आहे म्हणून काय झालं, मी माझी ताकद तयार केली, परभणी तयार केली, बारामती तयार केली, माढा तयार केला. आम्ही 2 वर्ष तिथं प्रत्येक पोलिंग बूथवर घोंगड्या बैठका चालू केल्या. त्यामुळे ते दोन्ही पक्ष मला विचारायला लागले ना, म्हणजे महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, बरं मूल रडल्याशिवाय आई पाजा घेत नाही. ही लई भारी पक्ष आहेत, भाजप काँग्रेस लई भारी हुशार आहे ते विशेष करून त्यांना तुम्ही कैची दाखवल्याशिवाय चालणार नाही ना तुम्हाला. हा, कधी मी हे नम्रपणे सांगतो विशेष त्या.
जानकर साहेब, राज्यात 48 मध्ये आता जवळपास निम्मे.